अंबरनाथच्या चिखलोली परिसरात उभारण्यात आलेल्या नवीन न्यायालयाचं शनिवारी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती न्याय गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते कोनशिला अनावरण आणि फित कापून भव्य उद्घाटन करण्यात आलं या सोहळ्यास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते मैत्री कट्टा हॉटेलच्या हो मागे उभारलेली ही भव्य न्यायालयीन इमारत आता कार्यान्वित झाल्यानं उल्हासनगर न्यायालयावरील कामाचा भार कमी होणार आहे यामुळे नागरिकांचा वेळ आणि पैसा वाचणार असून न्याय मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे हे न्यायालय उभारण्यासाठी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी पाठपुरावा केला होता उद्घाटन सोहळ्यास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्रीराम मोडक न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे न्यायमूर्ती अद्वैत सेटना ठाणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल ठाण्याचे जिल्हाधिकारी पोलीस आयुक्त तसेच आमदार डॉक्टर बालाजी किनीकर महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत संतोष शिंदे दिलीप कंसे श्रीकांत रेड्डी यांच्यासह लोकप्रतिनिधी राजकीय नेते आणि वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते ची ही इमारत अतिशय सुंदर अशी इमारत अंबरनाथमध्ये होते आहे आणि मग अशी साहेबांनी अंबरनाथची ओळख सांगितली डिफेन्स अम्युनिशन फॅक्टरी आणि एम आय डी सी इथं प्राचीन असं शिवमंदिर देखील आहे आणि शिवमंदिर हे देखील अनेक वर्ष म्हणजे जुनं प्राचीन मंदिर आहे आणि या शहराचे देखील ओळख देखील त्यामुळे निर्माण झालेली आहे आणि आता शिवमंदिरासोबत इथं न्यायमंदिर देखील उभं आहे आणि म्हणतात भगवान के घरमे देर आहे अंधेर नाही आता तर भगवान के घरमेही न्याय मंदिर बनले आहे त्यामुळे यापेक्षा दुसरा चांगला योग असू शकत नाही आणि या न्याय मंदिरात कायम सत्याचाच विजय होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अंबरनाथवासियांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या इमारतीचा जास्तीत जास्त फायदा सर्वसामान्य लोकांना न्याय मिळून त्या लौकिकात भर पडो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो गेल्या काही मागच्या काळामध्ये आणि यासाठी आपल्या सर्वांनीच प्रयत्न केले आणि आपले आमदार बालाजी किनीकर हे देखील ह्या कोर्ट व्हावं कोर्ट व्हावं कोर्ट व्हावं म्हणून सातत्याने हे काय शेवटी इथल्या नागरिकाला इतर ठिकाणी जावं लागत होतं त्याला आज घरीच इथे बाजूलाच न्याय मिळणार आहे ब्युरो रिपोर्ट दरबार अंबरनाथ